एकदम अतिकृष्ट अतिकृष्ट भाजी केली, अतिकृष्ट.
मी पण नवीनच बोलले. ओके, अतिकृष्ट, अतिउत्कृष्ट.
<laughs> बघत होतो तुला मराठी, तू म्हटली मराठी येत नाही आम्हाला.
नाहीच येत तुम्हाला.
<laughs> अप्रतिम अविस्मरणीय भाजी केली जेवी तू बस.
अविस्मरणीय म्हणजे अविस्मरणीय म्हणजे
<laughs> म्हणजे कंटिन्यू आठवण राहील अशी भाजी केली.
मग परत पुढच्या वेळेस केल्यावर तुम्हाला हीच भाजी आठवण का?
पण याच्यात नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर
चॅनलमध्ये नाही, आमच्या किचनमध्ये. दरवेळेस आम्ही किचनचे मी एवढे सुजले कारण मला पण सर्दी झालेली आहे, मला व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. आणि एक मिनिट मी पाणी बंद करते.
तर तर जयू मागच्या व्हिडिओमध्ये म्हटली होती की माझी इम्युनिटी चांगली आहे, मी खूप माझी शक्ती चांगली आहे, असं तसं तुम्ही जिम करता.
यांनी यांनी त्या व्हिडिओत त्या व्हिडिओत असं नाकाचा हात काढून मला लावलं, त्यामुळे मला सर्दी झाली.
तर बघा आता <laughs> हे बघा कारण आता इकडं हे खूप चुकीचं आहे जयू. सर्दी झाली तर ॲक्सेप्ट करायला पाहिजे. जसं मागच्या वेळेस मी मित्रांनो सर्दी झाली, सरळ सरळ म्हटलं मी जिम करतो तरी पण मला सर्दी झाली, मी ॲक्सेप्ट केलं. तरी तू पण ॲक्सेप्ट करा ना जरा, सर्दी झाली ती.
नाही, यांनी मला यांनी मला त्यांचं व्हायरल इन्फेक्शन मला ट्रान्सफर केलेलं आहे.
असं कसं ट्रान्सफर करा काय या काही सांगू.
तर मी अशी दिसते आणि मला मला थोडं पण रेडी होऊन नाही दिलं. मी जशी आहे आत्ता मी स्वयंपाक करत होते तशीच मी, पण मी आज काहीतरी स्पेशल बनवतीये. स्पेशलच असतं माझं सर.
दररोज आपलं स्पेशलच असतं मित्रांनो.
तर आज मी बनवणार आहे pavbhaji.
<laughs>
मला सर्दी झाल्यामुळे असं वेगवेगळं खाऊ वाटतंय, असं टेस्टी टेस्टी.
सर्दी झाल्या माणसाने तोंडाला चव नसते, इकडे तोंडाला चव आली वाटत.
तर
<laughs>
<laughs> तर मला pavbhaji खायची आणि pavbhajiसाठी मी तयारी करून ठेवली आहे.
हा काय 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 करणार आपण?
तर हे म्हटले की चला आपण व्हिडिओ करू pavbhaji.
काय काय <laughs> वा मस्त, आम्ही pavbhaji करणार आहे.
pavbhaji <laughs> बरोबर आहे ना? हे काही पण मला पकवतात.
तर <laughs>
<laughs> तर pavbhaji करतोय आम्ही.
तर बघूया आता pavbhaji.
जाळी चलो
चलो स्टार्ट करतोय आम्ही आता रेसिपी.
चला सर्व. हम्म
मी थोडी मदत करतो आणि खातो मस्तपैकी pavbhaji. जयश्रीच pavbhaji नाव ठेवा आपण, जयश्रीच pavbhaji.
चला चला.
काय टाकले तुझे pavbhajiत? अंडे टाकते काय? <laughs> मला असं वाटलं जय तू pavbhajiमध्ये अंडेच टाकलेत.
इथे मी तेल घेतलंय थोडं आणि तेलात मी थोडंसं बटर टाकलंय. तिथलं लाईट लावायचा का?
नाही, लाईटीची गरज नाही, ऑलरेडीच खूप खूप गोरी दिसते जयू तू.
मी लाईट
<laughs> गोरी दिसते जयू, काय गरज नाही तुला. अय गोरी झाली जयू जास्त.
<laughs> तर
<laughs>
यात मी बटर टाकले आणि तेल आणि बटर दोन्ही टाकले.
हा आता गोरी दिसते तू.
आणि त्यात आपला मी किती तीन माणसांसाठीच बनवते, तर तीन माणसांचं प्रमाण सांगते मी. हे दोन कांदे टाकलेत आणि चार बटाटे घेणार आहे.
एक किलो टोमॅटो, एक बटर, ब्रेड, ब्रेडचा पुडा,
एक किलो टोमॅटो मी पूर्ण होल वीकसाठीच मागितला आहे तुम्हाला.
ब्राऊन. ओके, मला वाटलं की त्यासाठीच तेवढे लागतात एक किलो क्वांटिटी.
अशा प्लेटी अशा यूज करायच्या, मला असंच जास्त आवडतं.
हे काय
बटाटे आणि हे तुम्ही मला काढून देणार आहेत पटकन, टाइमपास न करता.
तुला काय म्हणायचं, म्हणजे टाइमपास करतो काय?
वेगळं बोला, वेगळं वेगळं
वेगळे कशाला, टाइमपासला टाइमपासच म्हणतात मित्रांनो. तुम्हाला तुम्ही काय म्हणता मित्रांनो, टाइमपासला टाइमपासच म्हणतात ना ते.
वेग वेगळं बोला काहीतरी, त्यांना बोर होईल तुमच्या तेच तेच ऐकून.
मी नाही होत बोर त्यांना, तू नका टेन्शन घे बोर व्हायचं. अर्धा दिसतोय का?
हा, तुम्ही अर्धे दिसले पाहिजे. तुम्ही काही काम करत नाही, तुम्ही अर्धे दिसले पाहिजे.
बटाटे चिरून देतोय सगळे काम मला मलाच सांगते जे मलाच म्हणते ना, काहीच करत नाही तुम्ही.
तर कांदा परतत आलाय आपला आता. तुम्हाला मी शिकू का?
आणि बटाटे पण चिरून झालेत, चिरून नाही झाले, सोलून झालेत बटाटे.
चिरवायचे नाही,
नाही सोलतोय अजून, खूप गरम आहे एकदम.
नुसतं कॅमेरा पकडून काही काम होत नाही, त्यामुळे मी कॅमेरा असा लावलाय आणि थोडं बटाटे शिलायला, ते बटाटे चिकात
शिकार <laughs> बटाटे सोलायला लावले असं म्हण ना.
बटाटे बटाटे सोलायला लावले. तर
अरे काय तू हे
नुसतं कॅमेरा पकडून आणि नुसतं गप्पा मारायच्या काय पण, त्याला त्याला व्हिडिओ म्हणत नाही.
गप्पा. हे बघ जयू, तुला मी एवढी फ्री मधली कॉमेंट्री माझी, मनोरंजन करत तुझं. नाही तू सबस्क्रिप्शन घ्यायला लागेल, लोकांना सबस्क्रिप्शन घ्यायला लागतं मनोरंजन करायला, तर तुझं ॲटोमॅटिक मनोरंजन होतं तुझं फ्रीमध्ये.
इथे मी आता टोमॅटो प्युरी टाकली आहे, कारण टोमॅटो शि कापून ठेवला होता, पण म्हटलं शिजायला खूप वेळ लागेल, मग टोमॅटो प्युरी केली त्याची.
खूप गरम आहे.
त्याला आता त्याच्यानंतर लगेच मीठ टाकणार आहे मी, कारण त्याच्यानंतर डायरेक्ट टोमॅटो कुठल्याही भाजीत टोमॅटो टाकल्यानंतर लगेच मीठ टाकलं ना तर ती भाजी आंबट लागत नाही.
बरोबर, ओके ओके. <laughs>
तर आपण मीठ टाकूया इथे.
बटाटे सोलून होत आले आहे आमचे आता.
तुम्हाला मी सुहानाचा मसाला सांगितला होता आणायचा, तुम्ही badshahmasala का आणला?
ते मी ते badshahmasala आहे ना, खूप भारी
तुम्ही कधी केली बादशाह मसाल्याने?
फ्लेवर लागतो. मग मी किती वेळा केलं badshahmasala टाकलाय, तू विसरली. हे बघा मित्रांनो, आता मग बटाटे निसून झालेत, <laughs>
निस निसून झाले
बटाटे चिरून झालेत. सॉरी मित्रांनो, बटाटे सोलून झालेत आता सगळेच.
चिरून.
तर
परत एकदा, परत एकदा रिटेक किती वेळा झाले.
बटाटे सोलून झालेत मित्रांनो. तर बटाटे थोडे असे खाऊन बघतो कसे, खूप भारी हा.
कशाची भाजी बनवू मी? भाजी कशाची बनवू?
बटाट्याची बटाट्याची
शिमला मिरची टाकली मी आता.
ओ ओ ओ ओ मनोरंजन करत होतो, राग यायचा चुकीचं. मनोरंजनचे नाव खाली मित्रांनो, असं काय करू नका तुम्ही. तुमची बायको तुम्हाला खवळल, खवळल नाही, डोक्यावर बसल, डोक्यावर नाही बसल.
तर तर आज
तुमचं बेत बेत बघा न, बेत मित्रांनो.
तुम्ही अर्धेच दिसताय.
त्याच्यामुळे तुम्ही काय असं करू नका, केस वगैरे ओढू नका, फक्त मदत करा काम. माझी कॉपी करू नका.
का नाही का करायची त्यांची कॉपी, तुमची कॉपी? कारण तुमची बायको चांगली आहे म्हणून.
बायको खूप शांत आहे माझी, समजून घेते मला, त्याच्यामुळं फक्त मीच फक्त असं करू शकतो, कोणी करू नाही शकत. जिमला नाही जात तरी जिमची बॉडी तशीच आहे आपल्या. डाएट डाएट खूप महत्वाचं आहे जिम करताना. मी तर दिसत नाही त्याच्यात, वर कॅमेरा करा थोडा.
तुम्ही तुम्ही यांच्याशी बोलायला गेले ना, तुम्हाला फक्त जिम आणि गाडी या दोन्ही व्यतिरिक्त काहीच सापडणार नाही.
माणसाला दोन गोष्टी महत्वाच्या, एक तर आरोग्य महत्वाचं आणि गाडी महत्वाची. कुठं जायचं म्हटलं गाडी लागती. आमच्या मित्रांनो खूप पाणी साचलंय, तुम्ही पायी पायी चालूच नाही शकत, सायकल तर चालू नाही शकत आणि गाडी गाडी पण चालू नाही शकत. कमीत कमी सहा इंचाचं पाणी भरलेलं आहे रोडवर.
सायन्स
त्याच्यामुळे माणसाला त्याच्यामुळे महत्व असतं गाडी आणि शरीर खूप महत्वाचं आहे मित्रांनो, सर्वात जास्त. दिसत नव्हतं तुम्हाला, आता दिसतो एकदम व्यवस्थित ओके मध्ये.
भाजी करतोय ना आपण, भाजी दाखवतोय ना त्यांना, तर भाजी ती दिसली पाहिजे,
pavbhaji करतोय, pavbhaji pavbhaji नॉट भाजी.
pavbhaji दिसली पाहिजे. ओके
का गं मला तुझा असं करतो तू?
Okay
Not okay, okay नाही आहे. माझा चेहरा दिसतच नाही मला, असं खाली वाकून बघायला लागेल.
इथे <laughs> ते तो कुठला तरी पिक्चर नाही का त्याला, तो असा अर्धाच असतो. काय नाव त्याचं पिक्चरचं?
फेसलेस फेसलेस व्हिडिओ करायचा काय?
नाही नाही, कुठला पिक्चर आहे तो? फिर हेरा फेरीमध्येच ना तो पूर्ण खूप मोठा माणूस असतो आणि तो आप, त्याला हाफच दाखवतात पूर्ण पूर्ण पिक्चर मध्ये. फिर हेरा फेरीच आहे.
असं काय नाही, अर्धा का चेहरा बिना चेहराच बोलतो काय?
नाही, मी दाखवेल तुम्हाला शॉर्ट्स मध्ये.
माझ्या फक्त दात दिसतात मित्रांनो, तुम्ही दात फक्त बघा. आज माझा चेहरा का मी प्रयत्न करतो चेहरा दाखवायचा.
ते दात बघा, कारण दाता मागचं एक सिगरेट आहे.
सिगरेट सिक्रेट म्हणायचं का? दात आपले एकदम क्लीन आहेत, क्लीन आणि स्वच्छ आहे, पिवळ्या कलरचे दात नाही. याच्यापेक्षा काय जास्त सिगरेट असू शकतो, नाही असू शकत काय. कमान जयू, जो स्वयंपाक असं फास्ट झाला पाहिजे, दान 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 स्वयंपाक झाला पाहिजे.
बस.
मी काय करतो मित्रांनो, खाली वाकून उभा राहतो, म्हणजे तुम्हाला मी दिसेल.
आपली pavbhaji खूप छान. आणि काय आहे ना, मी ज्या पण पदार्थाचे व्हिडिओ बनवते ना, ते पदार्थ गोडू <laughs> हे कसे बघतायत, ते पदार्थ गोडू खूप आवडीने खाते, मला खूप आवडतं. माझे व्हिडिओ कोणी बघितले नाही तरी चालेल मला, पण गोडूनी खूप खूप छान खाते गोडू जे पदार्थ
खूप छान खाते असं म्हणायचं की खूप तिला खूप गुडला खूप आवडतं जयूच्या हाताचं केलेलं.
आवडतं. नाही, ज्या पदार्थाचे व्हिडिओ होतात त्या
ज्या पदार्थाचे व्हिडिओ होतात गुड खूप आवडीने खाते मित्रांनो. तर आम्ही त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच व्हिडिओ करतो आणि तुम्हाला पण काही काही नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात.
त्याच्यामुळे
जयू तू दरवेळेस का टी शर्ट का घालते? वेगवेगळे टी शर्ट घालायचे माणसाने.
एवढेच टी शर्ट आहे तुझ्याकडं, कमीत कमी दहा एक टी शर्ट तरी असतील.
मला कपडे नाही आहेत ना,
आमच्या एवढा मित्रांनो एकच टी शर्ट आहे, मी दोन दोन दिवस घालतो तोच टी शर्ट. जे तू कॅमेरा असं केला मला असं थांबा लागेल.
मला कपडे नाही आहेत, त्यामुळे मी एकच एक काळा टी शर्ट सारखं सारखंच घालते. मग कपडे घ्यायला जायचे.
<laughs> काय मोठे जोक आहे तेव्हा. दर रविवारी आम्ही फक्त कपड्याच्या दुकानात असतो. मागच्या वेळेस द्वारकात असतो, मी व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो. साडी साड्या आम्ही दोन वाजता गेलो होतो, सहा वाजले होते, तरी यांनी काहीच नाही घेतलं.
साड्या होत्या त्या, कपडे थोडेच होते.
काही म्हणजे माझ्या जयनी घेतली साडी, मी मान्य करतो, पण माझ्या माझ्या आईने माझ्या आईनी प्रत्येक दुकानात एक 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 तास जाऊन नुसते साड्या बघितल्या आणि काहीच घेतलं नाही.
मी साडी कधी घेतली?
खूप खूप म्हणजे मला खूप दमलो होतो मागच्या वेळेस मी.
मी नाही जमले.
त्याच्यामुळे नेक्स्ट टाइम मी तुमच्याबरोबर साडी घ्यायला जरा विचारच करणार आहे.
तर इथे मी सगळे प्रकारचे मसाले घेतलेत आणि हे मसाले मी टाकणार आहे आता.
सगळ्या प्रकारचे मसाले म्हणजे एकच टाईपचा मसाला असतो, म्हणजे एकच आणलाय मी, badshahmasala.
येस, Badshah आणलाय, सांगितलं होतं Suhana.
Badshah हो बादशाह, बादशाह हो बा- बादशाह जाहिरात होती का पहिल्यांदा? मित्रांनो मी असंच बोलतोय कारण जयवनी जयवनी कॅमेरा एकदम बरोबर नाही ठेवला, त्यामुळे मला असं आपण बोलायला लागतंय.
मांजर तर आलंय.
badshahmasala
badshahmasala खूप तिखट असतो.
नाही, खूप टेस्टी असतो, खूप भारी येते ते, खूप भारी येते.
एखाद्या बादशाह मसालेवाल्याने पाहिलं ना आपलं,
हा
एखाद्या बादशाह मसालेवाल्याने पाहिलं ना आपल्याला, तर म्हणाल तिखट नसतं.
काय नाही म्हणणार, उलट त्यांची ऍड करतोय ना आपण badshahmasala.
मी मसाले पण टाकलेत आता आणि त्याच्यात बटाटा पण टाकले. सगळ्या भाज्या गेल्यात, थोडंसं पाणी टाकते.
काय केलं मिक्स जेवी त्याच्यात मसाल्यामध्ये? तू बटाटे मिक्स केलेत का? बॉईल बटाटे. ओनली Jayashri pavbhaji फेमस झाली पाहिजे मित्रांनो. आमचा व्हिडिओ व्हायरल करत जावा तुम्ही.
व्हायरल ते कसं काय करतो?
व्हिडिओ व्हायरल होत नाहीये, त्यांनी बघितला जास्तीत जास्त व्हिडिओ बघितला तर जास्तीत जास्त व्हायरल होईल ना. गुडू आली तू? गुडे वाव, काय घेऊन आली? इकडे बघ, काय आणलं तुम्हाला सांग बरं.
वा गोडू किती छान दिसती.
यांना म्हणा सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आमचा म्हणा. वाव काय आणलंय? वाव कॅरी बॅग, नवीन नवीन स्टाईल आहे आमची पिशवी.
गोडूची बॅग आहे.
ओ
गोडू तुझ्यासाठी एक खुशखबर. गोडू तुझ्यासाठी एक खुशखबर, उद्या सुट्टी आहे.
गुडू तुझ्यासाठी एक खुश खबर आहे, सुट्टी आहे तुला उद्या. फॅन आहे ना आपल्याकडे. काय आहे कॅरी बॅग मध्ये काय टाकलंय तू? पान पुट्टे टाकले तुला. सुट्टी उद्या, सुट्टी शाळेला सुट्टी, भागोबाई पट्टी. आता आणि ना आपण जाऊ आपण दोघं बरोबर. इकडे बघ, बाय कर यांना.
तर भाजी आपली रेडी आहे. आता आम्ही जेवायला बसणार आहे. किती वाजलेत?
हा, मध्ये आपण
साडेआठ वाजून गेलेत. व्हिडिओ व्हिडिओमुळं
खूप भूक लागली मला. खूप भारी वा- आताच pavbhaji खूप मस्त वास येतोय, अ- अप्रतिम वा- वास येतो, अप्रतिम अप्रतिम भाजी केली आहे माझ्या बायकोने.
ओके
ओके बघ, तू म्हणली नवीन बोला काहीतरी, मग नवीन बोलते बघ आता.
ओके, मी पण नवीनच बोलले.
एकदम अतिकृष्ट अतिकृष्ट भाजी केली, अतिकृष्ट.
ओके, अतिकृष्ट अतिउत्कृष्ट
<laughs> बघत होतो तुला मराठी, तू म्हणली मराठी येत नाही आम्हाला.
नाहीच येत तुम्हाला.
<laughs> अप्रतिम अविस्मरणीय भाजी केली जेवी तू बस.
अविस्मरणीय म्हणजे अविस्मरणीय म्हणजे
<laughs> म्हणजे कंटिन्यू आठवण राहील अशी भाजी केली.
मग प- परत पुढच्या वेळेस केल्यावर तुम्हाला हीच भाजी आठवण का?
पण याच्यात जर चेंज झाला तर दुसरा मसाला आणला, suhanamasala ऐवजी तू badshahmasala आणला परत. नाही, बादशाहचा उलटा आला का? badshahmasala ऐवजी suhanamasala आणला तर.
घ्या माझ्या डोळ्यात ते.
<laughs>
भाजी पूर्ण रेडी झाली आणि आता आम्ही जेवायला बसतो. जर तुम्हाला ही pavbhaji आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for.